नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, बट तो PM Vishwakarma काहीतरी यूट्यूबच्या गाईडलाईन्समुळे तो डिलीट झालेला आहे. त्यामुळे मी एक पूर्ण प्रोसेसचा एक व्हिडिओ टाकत आहे. तर तुम्ही एकदम पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण माहिती मिळेल. मागच्या व्हिडिओमध्ये मी फक्त रजिस्ट्रेशन नोंदणी कशी करायची ते टाकलं होतं, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती असणार आहे. तुमचं शेवटपर्यंत सिलेक्शन कसं होईल वगैरे या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया कसं करायचं हे बघा. सुरुवातीला आपण काय करायचं आपल्याला की गुगलवरती PM Vishwakarma हे असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पुढे अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, इथे कोपऱ्यात दिसते तुम्हाला लॉग इन. या लॉग इनवरती जेव्हा आपण टच करतोय तर लॉग इनवरती टच केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक ओपन होईल. इथे तुम्हाला जायचं CSC log इनवरती. CSC log इनवरती जेव्हा आपण टच करतो, CSC log इनवरती टच केल्यानंतर आपल्याला इथे दोन ऑप्शन आहेत, तीन ऑप्शन येतील. यामध्ये 2 नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. या 2 नंबरच्या ऑप्शन नंतर मित्रांनो आपल्याला एक अशा प्रकारचं पोर्टल ओपन होईल, डिजिटल सेवा, सेवा कनेक्ट वगैरे. यामध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं साइन इन आपण जेव्हा करतो, साइन इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. इथे सुरुवातीला दिसतंय is there any government employee within your family, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये एखादा गव्हर्नमेंट मध्ये जॉब करणारा माणूस आहे का, व्यक्ती आहे का, हे विचारलं जातं आहे. इथे नो करायचं नसेल तर येस करायचं असेल तर इथे आपण नो करतोय. नो केल्यानंतर मित्रांनो खाली एक आणखी ऑप्शन येईल की have you avail credit loan facility under similar schemes of central government or state government, म्हणजे तुम्ही याच्या अगोदर PMEGP किंवा PM Svanidhi किंवा मुद्रा या योजनेचा लाभ घेतलाय का? येस असेल तर येस, नो असेल तर नो करायचं आहे मित्रांनो. यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल, जिथे आधार व्हेरिफिकेशन म्हणजे काय, सुरुवातीला इथे जो आधारला नंबर लिंक असेल तुमचा मोबाईल नंबर, तो नंबर लिंक जो असेल तो टाकायचा आहे. यानंतर खाली तुमचा 12 अंकी जो आधार नंबर असेल तो टाकायचा आहे. आणि एंटर कॅप्चा, कॅप्चा म्हणजे काय, जे इथे दिलेत त्यांनी ABCD जे असेल ते स्मॉल आणि कॅपिटल ते व्यवस्थित पाहून तुम्हाला इथे टाकायचे आहेत. यानंतर इथं जो रकाना दिला आहे या रकानावरती क्लिक करून आपण करूया कंटिन्यू. आता कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे येईल OTP send successfully, इथे दिसतंय टू आधार लिंक मोबाईल, तर इथे तो OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर इथे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केलं आपण तर आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होईल मित्रांनो. त्याच्यानंतर थंब पण द्यावा लागतो आपल्याला कंटिन्यू नंतर. तर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्याला परत PM विश्वकर्मावरती जायचं आहे. इथे आपण आधी काय केलं होतं, CSC log इनवरती टच केलं होतं. इथे आपल्याला ॲप्लिकंट बेनिफिशरी लॉग इन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढचं पेज असं ओपन होईल. यामध्ये लॉग इन जे आहे, लॉग इनमध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे कॅप्चा टाकायचा, जो इथे दिसतो तो कॅप्चा टाकायचा आहे आणि परत लॉग इनवरती टच करायचं आहे मित्रांनो. आता लॉग इनवरती जेव्हा टच करतो अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. इथे दिसतंय पर्सनल इन्फॉर्मेशन, 2 नंबरला आहे credit support information, scheme benefit information आणि डिक्लेरेशन. तर या चार प्रकारच्या गोष्टी आहेत मित्रांनो, इथे व्यवस्थित पाहून घ्या. आता मी नाव ब्लर केलंय, नाव ब्लॅकमध्ये केलंय कारण की यूट्यूबच्या गाईडलाईन्स असतात त्यामुळे नाव ब्लर केलंय. इथे तुमचं नाव येईल मित्रांनो ॲटोमॅटिक जे आधार कार्डला आहे ते. इथे वडिलांचं किंवा तुमच्या स्पाऊज म्हणजे एकतर नवऱ्याचं हजबंडचं नाव येईल किंवा वडिलांचं नाव येईल तुमच्या इथे. यानंतर इथे डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख येईल मित्रांनो. जन्मतारीख नंतर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मॅरिटल स्टेटस म्हणजे काय, तुम्ही लग्न झालंय का नाही झालंय ते. इथे मेल फिमेल जे पण असेल ते ॲटोमॅटिक येऊन जाईल मित्रांनो. इथे कॅटेगरी सिलेक्ट करायचे. कॅटेगरी काय सिलेक्ट करायचे, जे तुमची कॅटेगरी असेल जनरल, OBC, SC, ST जे पण कॅटेगरी असेल ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. यानंतर खाली गेलो आपण तर खाली गेल्यानंतर आपल्याला इथे विचारलं जाईल की दिव्यांगजन म्हणजे तुम्ही अपंग वगैरे आहात का, असतील तर येस करायचं, नसतील तर नो करायचं मित्रांनो. यानंतर असतील तर इथे आपल्याला टाईप्स विचारलं जाईल, टाईप्समध्ये सिलेक्शन करायचं आहे मित्रांनो. यानंतर हा प्रश्न आहे, are you doing business in same state, म्हणजे तुम्ही जो बिझनेस करताय तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्याच राज्यामध्ये बिझनेस करताय का, येस असेल तर येस, नो असेल तर नो करायचं आहे मित्रांनो इथे. यानंतर इथे त्याच्या खाली सेम प्रश्न आहे, तुम्ही आधी राज्य विचारलं गेलं, इथे तुम्हाला जिल्हा विचारतायत की तुम्ही जो बिझनेस करणार आहात तो करताय तो बिझनेस तुमच्या जिथं राहताय त्याच आपल्या जिल्ह्यामध्ये आहे का ते विचारलं जात आहे. यानंतर इथे मायनॉरिटी येस असेल तर येस, नो असेल तर नो करायचं. कॉन्टॅक्ट डिटेल्स मित्रांनो, खाली इथे मोबाईल नंबर ॲटोमॅटिक आलेला असेल, जो आधार नंबरला लिंक आहे तो इथे आधार नंबर आलेला असेल मित्रांनो आपला. यानंतर पॅन कार्ड ऑप्शनल आहे, पॅन कार्ड टाकलं किंवा नाही टाकलं तरी पण तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. यानंतर खाली जर जातो आपण तर खाली गेल्यानंतर इथे मित्रांनो राशन कार्डचा नंबर टाकायचा आपल्याला, 12 अंकी जो नंबर असेल तो नंबर टाकायचा आहे आणि फेच डेटा करायचा आहे. डेटा फेच केला आपण, त्यानंतर इथे आपल्याला डेटा फेच केल्यानंतर इथे आपल्याला डायरेक्टली डेटा येईल पूर्ण, Aadhaar address, name, relationship, Aadhaar number. त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या जे तुमचे नावं असतील ते तुम्हाला नावं येतील. आले नाही तर तुम्ही मॅन्युअली टाकू शकता. तुमच्या इथे हजबंडचं नाव टाकायचं आहे, लेडीज असतील तर रिलेशनशिप इथं हजबंड करायचं आहे आणि त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. यानंतर मित्रांनो त्यांचा आधार ॲड्रेस जो आहे तो आपल्या आधारवरचा ॲड्रेस डायरेक्टली इथे फेच होऊन येईल, जिथं काळा दिसतंय तिथे राज्य पण येईल, जिल्हा येईल आणि पिनकोड पण येईल. आता इथं current address same as Aadhaar address करू शकता, नसेल तर ऑदर करू शकता मित्रांनो. जर तुमचा आधार कार्डचा ॲड्रेस, आधार कार्डचा पत्ता आणि इथे ॲड्रेस, इथे स्टेट, इथे डिस्ट्रिक्ट, इथे पिनकोड येईल, सेम ॲज आधारवरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो इथे विचारेल, "Do you come under gram panchayat?" ग्रामपंचायतच्या अंतर्गत येत असाल तर येस करायचे. इथे ब्लॉकमध्ये तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि ते ग्रामपंचायतमध्ये तुमचं जे गाव असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर जेव्हा आपण खाली येतो मित्रांनो, खाली आल्यानंतर आपल्याला ट्रेड सिलेक्ट करावं लागतं. ट्रेड म्हणजे काय, तुम्ही काय करताय नेमकं, जसं की नावी असेल किंवा तुम्ही दर्जी, दर्जी म्हणजे काय की शिलाई मशीनची योजना आहे. तर या साऱ्या खूप साऱ्या जे मी टाकलंय तिथे, सुतार, लोहार, कुंभार, सोनार, या सर्व पैकी तुम्ही काहीतरी तुमचं जे असेल ते तुम्ही निवडू शकता मित्रांनो. यानंतर हे निवडल्यानंतर मित्रांनो, आपला पुढे पुढे जातोय आपण. आपल्याला खूप साऱ्या गोष्टी असतात, तर येस, नो, येस, नो जे पण तुम्हाला वाटेल ते करायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारचा एक ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. आता ॲप्लिकेशन फॉर्म जो ओपन झालेला आहे मित्रांनो, ते बघा, इथे तुम्हाला दाखवतो मी. इथे नाव येईल तुमचं, इथे वडिलाचं किंवा तुमच्या हजबंडचं नाव येईल, इथे जन्मतारीख येईल, इथे स्टेटस असेल मॅरिड, येस असेल तर येस, नो असेल तर मॅरिड येईल. इथे फिमेल, जनरल कॅटेगरी वगैरे जे तुम्ही डिटेल भरलेले आहेत मित्रांनो, त्या संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे येतील. अशा प्रकारचा एक फॉर्म डाउनलोड होईल मित्रांनो. आता हे सर्व झाल्या गोष्टी की फॉर्म आपला सबमिट झाला. सबमिट झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला कशा प्रकारचं ते असेल, रजिस्ट्रेशन प्रोसेस तर झाली आपली, बरोबर. यामध्ये आपण काय केलं, रजिस्ट्रेशन प्रोसेस केली, डॉक्युमेंट वगैरे सर्व गोष्टी आपण काय केल्यात, दिल्यात, रजिस्ट्रेशन पण केलंय. आता आपल्याला याच्यानंतर असणार आहे मित्रांनो की पुढची प्रोसेस काय असेल, बरोबर. आता रजिस्ट्रेशन प्रोसेस झाल्यानंतर, आता ही पूर्ण प्रोसेस इंग्लिशमधून आहे, यामध्ये मराठीचा ऑप्शन दिलेला नाही त्यांनी. यानंतर मित्रांनो बघा, तीन लेवलची प्रोसेस असेल. पहिली असेल verification at gram panchayat or ULB level. म्हणजे काय की तुम्ही जर ग्रामपंचायतमधले असाल तर तुम्हाला ग्रामपंचायत लेवलचं व्हेरिफिकेशन असेल. ग्रामपंचायतचे हेड म्हणजे ग्रामसेवक असतील किंवा पंचायत सेक्रेटरी, हे काय करतील, तुमचा फॉर्म व्यवस्थित पाहतील आणि फॉर्म पाहिल्यानंतर आपल्याला ते अप्रूव्ह देतील. यानंतरचं 2 नंबरचं आहे मित्रांनो, vetting and recommendation by the district implementation committee. ते जिल्ह्याच्या लेवलकडून आपल्याला अप्रुव्हल येणार. आणि शेवटचं आहे मित्रांनो, approval by the screening committee. म्हणजे एक शेवटची जी स्टेप आहे, रजिस्ट्रेशन बेनिफिशरीज ते ॲक्सेप्ट करतात जे स्क्रीनिंग कमिटी असेल ते. तर अशा प्रकारची ही असणार आहे स्कीम मित्रांनो. यानंतर या स्कीममध्ये जो बेनिफिट सांगितलेला आहे मी तुम्हाला, हे बघा, फ्लो आहे, फ्लो तुम्हाला खूप दिवसाचा आहे मित्रांनो, तर फ्लो करणार नाही व्यवस्थित. यानंतर तुम्हाला या स्कीमचा जो बेनिफिट आहे, तुम्हाला 15,000 अर्थसहाय्य भेटतंय टूल किटसाठी. यानंतर तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला CMEGP, PMEGP या दोन्हीपैकी एका स्कीममधून तुम्हाला लोन तिथं दिलं जातं आहे मित्रांनो. क्रेडिट गॅरंटी म्हणजे CMEGPचं लोन तुम्हाला तिथे दिलं जातं. यानंतर मित्रांनो बघा, मार्केटिंग सपोर्ट पण भेटतो, मार्केटिंग सपोर्ट भेटतो आणि फायनान्शियल प्रोव्हिजन जे आहे ते तुम्हाला बघा या पद्धतीने तुम्हाला टूल किट वगैरे सर्व गोष्टी भेटत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला प्रॉपर मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.